हे बघ, आता तुला काहीतरी दाखवतो मी. फ्रीजवर बघ काय ठेवलंय. हे बघ, माझ्या हातामध्ये चॉकलेट असणार आहे. ह्याच्यात आहे की ह्याच्यात तुला बघायचं आहे. कसं आहे ते chocolate? Are you sure?
Hello guys,
Welcome and welcome.
Welcome like and share, like and share.
Like and share. बोल hello guys, welcome and welcome
Hello guys, welcome welcome
back to my channel.
back.
आता आपण काय करणार? नाश्ता. तर गाईज, आता आम्ही नाश्ता करणार आहे. सकाळ सकाळी उठलोय, आवीला घेऊन आम्ही फिरतोय नुसतं. आवीला मस्ती करतो ना. गुड बॉय कोण आहे? येस. आणि बघा, नानी काय बनवते?
साडे आलू भजी, आलू भजी.
आलू भजी.
हा,
एकदम छानपैकी इडली बनवली आहे सकाळ सकाळ उठून. एकदम नानीची आधीपासून सवय आहे, सकाळी उठून पहिला नाश्ता बनवायचा मामासाठी, माझ्यासाठी. आणि नानी, मी किती वर्षानंतर आलो ना इथे स्टे करायला, म्हणजे थांबलो नाही, आलो आणि गेलो ना लास्ट टाइम.
खूप वर्षांनी आला असतो.
हो, नाही तर मी ना गाईस महिन्याला म्हणजे सुट्टी पडायची ना जशी स्कूलची, तिथे इथे जात होतो, नानीकडे जात होतो.
म्हणजे माझ्या नातवाला सुट्टी पडायची ना, तर नातू माझा 2-2 महिने इकडे यायचा, तेव्हा लहान होता. आता नातू एवढा मोठा झाला आहे की तो आता
Video वगैरे ब्लॉग.
व्हिडिओ वगैरे ब्लॉग करतो मस्त, त्याचं पण सगळं बघतात.
आता लास्ट इयर पण आहे ना.
आता गणपती बाप्पा येणार आहेत, तेव्हा पण येणार आहे. आता त्यांच्यासाठी इडली बनवली.
आता नानीकडे काय गणपती बसणार आहे तेव्हा पण मी येणार आहे. घरची इडली खाण्याचा स्वाद आला का नानी, म्हणजे स्पेशली नानीच्या हाताचा.
Thank you.
हे नाश्ता दिले मला आणि नानीनी
इडली दिली.
इडली दिली आहे ना मामा दादाला आणि माझी मम्मा येतात शुक्रवारी.
Light लावते.
मम्मी आली तर आपण काय करणार आहे?
काना येते.
Dahi Handi फोडणार ना?
हा,
जाय जा जा, मी Dahi Handi फोडणार आहे आणि आवी तोडणार आहे ती Dahi Handi.
आणि मी कृष्ण बनणार आहे.
ए चहा उचल ना तुला.
गाय, आता आवीसोबत मी गेम खेळणार आहे एक. तर आवी, माझ्या हातामध्ये चॉकलेट असणार आहे. ह्याच्यात आहे की ह्याच्यात तुला बघायचं आहे. Okay okay yes,
okay okay
हे पहिले दे खायला त्याला.
बा मी करतो. कसं आहे ते chocolate? Are you sure? Sure? ए हे चॉकलेट ह्याच्यात आहे, पण ते आता तुला कधी भेटणार? जेव्हा तू फिनिश करणार नाश्ता तेव्हा.
नाही
नाही. शेरू मिलीचं घर बघ केवढीच आहे, दोघं ह्याच्यात झोपतात.
बाबा.
चला जा, मेरी नजरों से दूर हो जा.
<laughs> का आलं?
स्वतःच पडला आणि ऍक्टिंग करतो.
हा.
हं? हं? स्वतःच पडला, ऍक्टिंग करतो. हं? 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 जरा तेच बन रे.
संध्याकाळचे आता 5:15 वाजतायत सकाळपासून आणि आज काय पाऊस थांबतच नाही, कंटिन्युअसली येतोय. आवाज ऐकू शकता तुम्ही पावसाचा. आणि मी आतापर्यंत एडिटिंगच करत होतो. इतका टाईम मला एडिटिंगला लागला त्या ब्लॉगला, जो तुम्ही काल बघितला असेल. तर इतका टाईम लागतो का एडिटिंगला, इफ चांगला ब्लॉग एडिट करायचा असेल तर. बाकी रॉ व्हिडिओसला जरा पण टाईम नाही लागत आणि त्यामुळे मी जेवलो पण नाही. आता आपण जाऊ आणि तुम्हाला मी शो करतो की माझा फोन मी कुठे ठेवला एक्झॅक्टली. नानीने बघा माझं ताट तिथे वाढून ठेवलं आहे आणि तुम्हाला आता मी शो करतो की फोन कुठे ठेवला आहे. नानी, हे बघ, आता तुला काहीतरी दाखवतो मी. फ्रीजवर हे बघ काय ठेवलं आहे. हे बघ, फोन थंड वगैरे झालं आहे. माझा फोन गरम झाला होता गाईज एडिट करून करून, म्हणून मी फोन फ्रीजमध्ये ठेवलेला. कसं वाटतं? <laughs> अरे खरं आहे, वॉटरप्रूफ आहे हा फोन. बघ, असं पण नाही मी आता आता ठेवलं आहे. बघा किती फ्रीज झालं आहे, तुम्ही बघू शकतात. आता मला हा ब्लॉग एक्सपोर्ट करावा लागणार आहे, ज्याला मी एडिट केला. बघा किती MBचा आहे. ओके, 19 GBचा हा ब्लॉग आहे. आता मी हा एक्सपोर्टला टाकतो. आता फोन झाला माझा थंड ना, तर आता एक्सपोर्ट होऊ शकतो. हो भाई हो. हां, तर आता काय एक्सपोर्ट होणार, नंतर तुम्ही बघणार पोस्ट केल्यावर. बाय the नानी, तुला कसं वाटलं फोन फ्रीजमध्ये ठेवला? तुझा काय रिएक्शन नव्हता यावेळी.
मी तर खूप घाबरले, कारण पहिल्यांदाच बघितलं असा फोन फ्रीजमध्ये ठेवताना.
नानी वाटतं शॉकच झाली.
तर माझ्या लेकाकडे पडे, त्याने कधी ठेवलं नाही, पण या नातवाने माझे केलं, पण मी घाबरले ऍक्च्युली.
अरे ते आता मामाच्याच फोनने मी ब्लॉग करतो, कारण की माझा ब्लॉग आता एक्सपोर्ट व्हायला ठेवला ना म्हणून.
<laughs>
अरे मी स्विमिंग पूलमध्ये पण घेऊन गेलो होतो फोन, माहिती तुला?
अरे पण ते पाणी आहे आणि हे फ्रीज आहे, ते घाबरलं ना मी.
ते आधी मी ॲक्च्युली मी ते आधी केलेलं, त्यामुळे मला आता समजलं की कसं करायचं. चालतं, फोन फ्रीजमध्ये ठेवलं तर गरम झाला होता म्हणून ठेवला मी तो. लगेच आता परत गरम एक्सपोर्ट होतं ना ब्लॉग म्हणून. सही आहे ना?
डेंजर आहे.
<laughs> आता आपण जेवून घेऊया आणि बाहेर ठप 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 आवाज येत आहे, पाणी पडत आहे त्याचा.
हॅलो गाईस,
आता काय करणार आपण आवी?
अब मग फोन आले.
कुठे आहे मटका?
तिथे.
हा, आता आपल्याला Dahi Handi पकडायची आणि स्वाती मावशी आली आहे. स्वाती मावशी बघा अशी उभी आहे हंडी फोडण्यासाठी. आता आपण फोडणार आहोत.
असं दे का, असं दे.
त्यांची एक आपल्याला व्हिडिओ पण बनवायची आहे, तर फटाफट आता काय करूया, Dahi Handi फोडून घेऊया ना. चला, मामासाठी वेट करतोय. मामा इथे गेम खेळत बसलाय, फ्री फायर.
ए थांब ए, आवी.
आणि इथे मटका आम्ही रेडी आहे, फोडायचा आहे तो.
मला
मटका पुढे नाना
काय
चल मक्का फोडायचंय.
नानाला घे.
फोड्या? मामाला बोल, फोन फोडशील.
अरे काय कसं मक्का फोडायचंय?
मामा पण आता रेडी झालाय, पण हे लोकांना अशी लँडस्केप व्हिडिओ नको आहे, हॉरिझॉन्टल पाहिजे, तर त्यांची व्हिडिओ तशी काढेल मी आता. आणि मामावरती आता जो चढणार आणि हंडी फोडणार आहे ती तुम्हाला स्ट्रेट व्हिडिओ एन्जॉय करा. नाना हात काढा, हात काढा नाना.
ए, बोल बजरंग बोल बजरंग टाकी मकून
बली की जय, बली की जय.
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला.
अरे खाली बस, खाली बस. अरे हंडी पडली.
हा हा हा.
ए
गोविंदा रे गोपाला.
वर खाली कर, वर खाली कर.
काय मडकं ना
नारळ घे, नारळ फोड, नारळ नारळ टाकून, नारळ टाकून.
नाही घालणार नाही. हा हा हा.
फोड, फोड नारळ.
नाना मध्ये येतात नाना.
हांडी पकड, हांडी पकड ना.
ए दादा गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या.
Chocolate chocolate.
Govinda
Govinda रे गोपाळा.
रे गोपाळ, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळ, गोविंदा रे गोपाळ. आता नाही फोडली हांडी, तो हांडी फोडली ना.
गाईज आता आपलं सेलिब्रेट करून झालं आणि आता मी निघतोय घरी जायला, आणि पाऊस इतका जास्त आहे, मी अम्ब्रेला नाही कॅरी केला पहिली बात तर.
Bye.
आता आम्ही ऑटोमध्ये आणि ऑन the way कांजूरमार्गला जायला. हा आम्ही थांबलोय मामासाठी चार्जर घ्यायला, त्याचा खराब झाला ना, तर आम्ही आता घेतले ही लाइटनिंग केबल आणि एक अडॅप्टर. भाई आयफोनचे लय महाग असतात, 3K total. घरी येते तर आम्ही पूर्णपैकी भिजून गेले, वरून ते खालपर्यंत. भाई बॅग पण I guess भिजली असेल. आवी लवकर आला, आम्ही चार्जर घ्यायला थांबलेलो. आवी नाही भिजला, आवी तू भिजला, तू नाही भिजला ना, आम्हीच भिजलो.
Bye. नाही केली, शिशी केली बाथरूम.
काय केली, कुठे गेली ते का बोलतोय मग
हे बघ चॉकलेट.
ते मला तूच काय रे, मी खातो काय.
आपण घरी आलोय. आपण नाश्ता करतोय, चॉकलेट खातोय. Thank you.
मी तर काही फेक चार्जर वापरतो आता, बट आपण मामाचा चार्जर अनबॉक्स करूया. मी जरा रुमालात केस पुसले, मी टॉवेल पण विसरलो, माझी शॉर्ट्स पण आयरोलीला विसरून आलो यार, माझी नेहमीची आदत आहे. बाय the way आता अनबॉक्स करूया. मी कधी ओरिजिनल यूजच नाही केले, फक्त जेव्हा आयफोन घेतलेला तेव्हा फर्स्ट टाइम केबल यूज केलेली. आता मामाचे बघूया कसे आहेत केबल अँड अडॅप्टर्स.
क्या करू?
तर हा बॉक्स असा आहे, ह्याच्या आतमध्ये काही कार्ड्स आहेत, ते तर आपल्या काही कामाचे नाहीत. आणि डायरेक्ट अशी केबल येते. तर ही आहे ओरिजिनल केबल. हिच्यासाठी आपण 1800-1900 रुपये पे करतो गाईस आपण, म्हणजे मामा. नेक्स्ट आपण अडॅप्टर करूया. आणि याची पॅकिंग काहीतरी अशी आहे, असं एक स्टिक सारखं काहीतरी दिलेलं आहे, ते फक्त आपल्याला खेचायचं आहे. तर असं काहीतरी आहे त्याच्यातमध्ये पण काही काय सीन झालाय. मी आता घरी निघतोय ना, तर मामाला रडायला येतोय. मामा आता परत जर्मनीला चाललाय,
मग रडायला येते परत.
त्या गोष्टीवरती.
असं काहीच नाही गाईस, मावशीने आम्हाला टास्क दिला दोघांना. कुठला माहिती आहे का? कांदे कापायचा. हे कांदे आहेत ना, आता आम्ही एवढे तर कंप्लीट केले, माझ्या फोनचा स्टोरेज संपलेला. तर आता हे कापायचे आम्हाला छिलके, आणि मी छिलके काढून देणार, मामा कट करतोय.
ते चिलके कापायचे. ए मी पण हे केले करते ना खोबरा करते ना.
नानी बघा, अजय मावशीने एक सीन केला की इथे ना पाणीचा नळ चालू ठेवलेला, बोलते कांदे कापताना चालू ठेवायचा. त्याचं कारण समजेल आम्हाला प्लीज?
मी तेच करते, जेव्हा कांदे कापते तेव्हा थोडंसं नळ चालू ठेवते, म्हणजे त्याच्यामुळे डोळे झोंबत नाही.
पण आमचे तर जळत आहेत. <laughs> हा मामा, जळतात म्हणजे जमतायत, आमचे तर जमतायत.
झोमतायत. माझं सगळं झोमतंय.
<laughs> आता बोल.
माझं तर नाही होत.
बाकी काय नाही मावशी, फक्त पाणी
आता तुमचं कधी
अरे
पाणी वेस्ट
सकाळी काय
तू कापून कापून एकच कांदा कापतेस.
करते. हा ना, पाणी वेस्ट करते मावशी.
काही
उगीचच काही कुठून ते काही काढ.
<laughs>
मग तुम्ही नका फॉलो करू, काढा डोळ्यातून पाणी.
कर.
आम्ही कुठे बोलते फॉलो करतोय तुझी.
फॉलो नाही, सबस्क्राईब करा.
तू काम कर काम.
मी आता जेवायला बसलोय आणि इथे आपलाच ब्लॉग चालू आहे. मी आता हा ब्लॉग एंड करतो आणि उद्या खूप सारी तयारी करायची आहे लवकर उठून, कारण की उद्या सत्यनारायणाची पूजा आहे मावशीकडे, त्यामुळे आम्ही जरा हेल्प करतो मावशीला वगैरे. आणि मला ही गोष्ट माहिती नव्हती, मला वाटलं की Janmashtami च्या पूजाला तर मी आलो होतो काल, त्यानंतर मला वाटलं आज निघेल मी, रात्री निघेल जेवण वगैरे, किंवा जेवण नाही निघालो तर उद्या सकाळी निघेल, कारण की माझा वायवा पण आहे मंडेला, त्यामुळे. तर आता समजलं की मावशीकडे पूजा आहे, तर आता सकाळी उठून खूप सारे कामं असणार आहेत. तर मी हा ब्लॉग आता एंड करतो, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.